जय श्रीराम. अवैध व्यवसायांना वैध करण्याची मोहीम जी आपण हाती घेतलेली आहे, याच्यामध्ये काय नेमक्या अडचणी आहेत? कारण की शंभर टक्के तुम्हाला सांगतो, राज्य उत्पादन शुल्क हे डिपार्टमेंट अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये येणार आहे येणाऱ्या काळात. आणि वन खात्याने जे काही आत्ता केलं आहे कन्नडमध्ये, हे पण तोंडदाखलेपणा आहे. हे बघा, एक फोटो काढून काहीतरी ट्रकबरोबर आणि तिथे आपल्या पेपरमध्ये देऊन आपलं आपल्या कार्यालयात लावणं, हे ही शायनिंगगिरी, ही मार्केटिंगची स्ट्रॅटेजी असतात. हे काय मतलब नाही याच्यामध्ये. प्रत्यक्ष जिथे खोड आहे ते खोड तोडून फेकलं पाहिजे. आता काही लोकांना जेव्हा मी विचारतो की हे असं का घडतं, तर सांगतात साहेब असं कारण आहे, तसं कारण आहे. मला ना ती कारणं नोंद करून द्या, मी सात तारखेला वापस येतोय कन्नडला, जेणेकरून ती शासनापर्यंत निवेदनाच्या माध्यमातून आम्ही पोचवू. आता तुम्ही म्हणाल की शासनच सगळं करतंय, डाकू तो मेन मुख्यमंत्रीच है, सबसे बडा डाकू तो प्राईम मिनिस्टरच है. ठीक आहे ना, आम्ही नाही म्हणत नाही, आहेच, मान्यच आहे. मग तुम्ही काय उपटणार, काय उपटणार ते उपटल्याच्या नंतर तुम्हाला कळेल. आता फक्त एवढं म्हणणं आहे की तुम्ही जे सुचवताय ते सुचवा की वै अवैध धंद्यांना वैध धंदा करत असताना काय अडचणी येतात, तेवढं काम तुम्ही करा, बाकीचं काम आम्ही करू. जय श्रीराम, भारत माता की जय.